हॅलो मित्रांनो, माझ्या बहीण भावांनो नमस्कार. मी तुमची ज्योती, तुमची म्हणजे तुमची लाडकी बहीण ज्योती. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला मग या लाईव्हमध्ये पटापट पटापट. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? मी पण मजेत आहे आणि बेस्ट आहे, छान आहे. तब्येत वगैरे एकदम छान आहे, टणटण आहे. आणि तुमची पण, माझ्या बहीण भावांची पण तब्येत चांगली असेल असं मी आशा करते आणि असायलाच पाहिजे, कारण माझी सगळे बहीण भाऊ यूट्यूबवर एवढे ॲक्टिव्ह असतात की बापरे, खूप छान त्यांची धमाल असते व्हिडिओची. आणि मी खूप सपोर्ट करते त्यांना, लाईक कमेंट करते त्यांना. हम्म. बघा आज मी लाईव्हमध्ये साडी घालून आलेली आहे. बघा साडी, गुलाबी साडी आणि लाले लाले लाल, दिसते मी भारी दादा फोटो माझा काढ. चला जे असेल ते. दिल पे तेरे प्यार का पैगाम लिख दूं, आजा जिंदगी मैं तेरी नाम कर दूं. कर दूं म्हणते की लिख दूं म्हणते का?